जगप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण माथेरान येथे फिरण्यासाठी जाणाऱ्या मुंबई येथील पर्यटकांच्या कारला आज नेरळ माथेरान घाट रस्त्यामध्ये अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये 4 पर्यटक हे किरकोळ जखमी झाले आहेत. माथेरान टॅक्सी चालक मालक संघटनेच्या टॅक्सी चालकांनी सदर घटना नजरेस पडताच पर्यटकांना बाहेर काढण्यात आले आणि उपचारासाठी नेरळ येथील डॉक्टर सिरसाट यांच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. असे अपघात सतत घडत असल्याचे व या अपघाताला कर्जत सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे असे नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष रवींद्र मिसाळ यांनी सांगितले.
जे येतात त्यांचे वारंवार अपघात घडत आहेत. हा माथेरान घाटातील सर्वात अवघड टर्न आहे. या वळणावर मागे पण 5-6 गाड्यांचे ॲक्सिडेंट झाले होते. आता या नवख्या ड्रायव्हरमुळे त्यांचा अपघात झालेला आहे. दैवबलत्तर म्हणून त्यांना जास्त इजा झालेली नाही. PWDकडे आम्ही वारंवार याबद्दल मागणी केलेली आहे. मागच्या वेळेला PWDचे इंजिनियर पण आले होते, त्यांना आम्ही परिस्थिती दाखवली, मागच्या अपघात झालेले यांचे फोटो पण दाखवले. त्यांनी आम्हाला मागच्या वेळेला कबूल करून दिलं होतं की इथे आम्ही कठडा किंवा रेलिंग करून देऊ, पण अद्याप झालेली नाही आहे. आज पण त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, त्यांनी आज सांगितलं लवकरात लवकर करून देतो, पण जर रेलिंग होत नसेल तर असे अपघात घडत आहेत आणि मग त्या अपघातात एखाद्या कोणाचा जर जीव गेला तर त्याला जबाबदार कोण, हा प्रश्न पण उद्भवतो आहे. त्यामुळे इथे लवकरात लवकर रेलिंग करण्यावी किंवा तिथे धक्का पूर्ण व्यवस्थित करून द्यावं अशी आमची मागणी आहे.
तर सदर अपघात गंभीर स्वरूपाचा असून सुदैवाने या अपघातामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. Karjat Live गणेश पवार, कर्जत.